आणखीन एक बातमी आपण सविस्तर बघूयात. शिवसेनेचे चार तरुण खासदार हनी ट्रॅपमुळे फुटले, खासदार संजय राऊतांनी आरोप केलाय. चार मंत्री, अनेक अधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकले असं राऊतांनी म्हटलंय. मुख्यमंत्री honey trap नाही म्हणून दिशाभूल करतायत असाही दावा राऊतांनी केलाय. girish mahajan आणि प्रफुल्ल लोधांचा फोटो राऊतांकडनं ट्विट करण्यात आलेला आहे. प्रफुल्ल लोधावरती अल्पवयीन मुलीवरती अत्याचार प्रकरणी pocso अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाजन लोधांच्या एकत्रित फोटोची सीबीआय चौकशी करा अशी मागणीही संजय राऊत यांनी या माध्यमातून केलेली आहे. तर खासदार संजय राऊतांनी एक महत्त्वाचा दावा केलाय. शिवसेनेचे चार तरुण खासदार हे हनी ट्रॅपमुळेच फुटले असा एक मोठा दावा त्यांनी केलेला आहे, असा एक आरोप त्यांनी केलेला आहे. चार मंत्री, अनेक अधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत आणि मुख्यमंत्री honey trap नाही असं म्हणून दिशाभूल करतायत असाही दावा त्यांनी केलाय. तसंच girish mahajan आणि praful lodha यांचा फोटो राऊतांकडनं ट्विट करण्यात आलाय. प्रफुल्ल लोधांवरती अल्पवयीन मुलीवरती अत्याचार प्रकरणी pocso अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या दरम्यान गिरीश महाजनांसोबतचा त्यांचा photo tweet करण्यात आलाय. या फोटोची सीबीआय चौकशी करा अशा पद्धतीची मागणीही संजय राऊतांनी केली आहे.